नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली आणि महत्त्वाची बातमी येते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्योगाबाबत पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. उद्योगाबाबत कुठल्याही व्यक्तीला त्रास होऊ नये अशा सक्त सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार महेश लांडगे, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी देखील उपस्थित होते.
विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये, म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एसपींनी लक्षात घेतलं पाहिजे, या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे.
पुढची बातमी येते नाशिकमधून. नाशिकमधील आडगाव शिवारात बांधकामामधील प्रकल्पात कार्यरत शेकडो मजुरांमधून बांगलादेशी घुसखोरांचा छडा लावण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेषांतर केलं. सलग 4 दिवस या प्रकल्पात मजूर निरीक्षक म्हणून कार्यरत होते. भाषेतील फरक ओळखून अखेरीस 8 बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आले. बांगलादेशातून दलालांच्या माध्यमातून संशयितांनी सीमा ओलांडली. कोलकाता येथील दलालाने त्यांना इतरत्र पाठवले. रोजगारासाठी संशयितांनी अनधिकृतपणे देशात प्रवेश करून वास्तव्य केले. संशयितांचे कुटुंबीय बांगलादेशात वास्तव्यास आहेत. हे मजूर भारतात पैसे कमवून ते कोलकाता स्थित दलालांकडे पाठवतात आणि यांच्यामार्फत ते पैसे बांगलादेशात पाठवले जातात, असे प्राथमिक तपासात उघड झाले आहे.
नासिक शहर पुलिस की तरफ से बांग्लादेशी जो इलीगल इमिग्रेंट्स हैं तो उनको आइडेंटिफाई करने की और उनको पकड़ने की मुहिम चल रही है। और इसमें हमको पिछले हफ्ते हमारे गुप्त बातमीदार की तरफ से इंफॉर्मेशन मिली थी कि एक कंस्ट्रक्शन साइट है जहाँ पे 600 लोग काम करते हैं, तो वहाँ पे कुछ बांग्लादेशी नागरिक काम कर रहे हैं। तो इसमें हमने लास्ट 4 दिन से हमारा ऑपरेशन चल रहा था। इस ऑपरेशन में हमारे जो क्राइम ब्रांच के अधिकारी और अमलदार हैं वो अपना भेस बदल के वहाँ पे काम कर रहे थे. कुछ लोग लेबर बन के काम कर रहे थे, कुछ लोग लेबर सुपरवाइजर्स बन के काम कर रहे थे और उन्होंने 8 सस्पेक्ट्स ये आइडेंटिफाई किए कि जो उनको लगे बांग्लादेशी है और उनको साइड में लेके इंट्रोगेट किया. इंट्रोगेट करने के बाद उनकी खातरी हो गई कि ये बांग्लादेशी है.
बातमी येते पुण्यातून. पुण्यातील केसनंद येथे अनधिकृत दफनभूमीवरील बांधकाम हटवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत व प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केलाय. या संदर्भात महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी गावात भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. मी येथे मोर्चा आंदोलन करायला आलो नाही, अनधिकृत मस्जिद बांधकाम काढण्यासाठी तारीख मागायला आलोय, असे नितेश राणे यांनी भर सभेत ठणकावून सांगितले. पुणे केसनंद येथील अनधिकृत दफनभूमीवरील बांधकाम काढण्यासाठी केसनंद गावातील नागरिक कुशल साटव व ग्रामस्थांनी मंत्री नितेश राणे यांची ग्रामस्थांची सदिच्छा भेट घेतली. ते पुढे म्हणाले की मी बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालतो, बेकायदेशीर गोष्टी आम्ही सहन करणार नाही. आमच्या या सरकारमध्ये हिंदुत्वाशिवाय काहीच चालणार नाही. मला माझ्या हिंदुत्ववादी लोकांनी आमदार आणि मंत्री केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शब्द आहे की सर्व गड किल्ल्यावरती असलेले हिरवे चादर अतिक्रमण आम्ही काढून टाकणार आहोत. बातमी येते पुण्यातून. पुण्यातील राजगुरुनगरमध्ये बिहार या राज्याचे मंत्री हरी सहानी यांनी हुतात्मा राजगुरू भगतसिंग सुखदेव यांच्या स्मृतीस्थळी भेट दिली आहे. इथे ST स्टँडजवळ असलेल्या स्मारकाला त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत ॲडव्होकेट लालबाबू गुप्ता हे देखील उपस्थित होते. राजगुरुनगर येथे पोहोचल्यावर राजेश लांडे आणि योगीराज करवंदे यांनी त्यांचे स्वागत देखील केले. हुतात्मा राजगुरू भगतसिंग सुखदेव यांना अभिवादन करून त्यांच्या बलिदानी राजगुरू अमर रहे अशा घोषणा देखील दिलेल्या आहेत. बातमी येते मुंबईमधून. मुंबईमधील दहिसर टोल प्लाझा टोलमुक्त झाल्यानंतर येथे वाहतूक कोंडी सुरूच आहे आणि त्यामुळे नागरिकांना तासन तास विलंब सहन करावा लागतोय. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दहिसर टोल प्लाझाची अचानक भेट घेऊन परिस्थितीची पाहणी केली आणि कंत्राटदारावर संताप देखील व्यक्त केलाय. मंत्र्यांनी कंत्राटदारांना इशारा दिलाय की जर तात्काळ कारवाई झाली नाही तर सरकार आक्रमक. एक गंभीर बातमी पुण्यातून येते. पुण्यात गेल्या काही दिवसात JBS रुग्णांचं प्रमाण वाढत चाललंय. मागील 24 तासात पुण्यात JBS आजाराचं एकही रुग्ण आढळला नाही, पण JBS आजाराने गेल्या 24 तासात पुणे क्षेत्रातून एकाचा संशयित मृत्यू देखील झालाय. त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते.
गुलियन बारी सिंड्रोम बाबतीत पुणे जिल्ह्यामध्ये मागील एक महिन्यापासून आपल्याला रुग्ण आढळून येत आहेत. पुणे PCMC जे वेगवेगळे रुग्णालय आहेत यामध्ये आजपर्यंत 173 रुग्ण ॲडमिट झालेले आहेत. त्यापैकी 86 रुग्ण हे सिंहगड रोड जो परिसर आहे त्या क्लस्टरमधले आहेत.
आणि ते इपिडेमॉलॉजी एकमेकाशी लिंक आहेत आणि तिथं आउटब्रेकजन्य परिस्थिती आहे. आणि इतर जे रुग्ण आहेत ते इपिडेमॉलॉजिकली त्या एरियाशी कनेक्टेड नाहीत किंवा त्या प्रकारची त्यांच्याकडे हिस्ट्री नाही. युजली ही मागच्या वर्षी बी अशाच प्रकारच्या केसेस, ह्याच्यापेक्षा इवन जास्त केसेस PCMCमध्ये होत्यात. इतर जिल्ह्यातले ह्यात भरपूर प्रमाणात पेशंट इथं उपचारासाठी हायर सेंटर असल्यामुळे इथे येतात. त्यामुळं 86 केसेस ह्या नक्कीच त्या आउटब्रेक एरियामधल्या आहेत. सिंहगड रोड, खडकवासला असेल, किरकटवाडी असेल, DSK विश्व असेल, तर ह्या भागातले आहेत केसेस. तर मेनली ह्या भागामधले प्रत्येक रुग्णाचे च्या घरातले किंवा परिसरातले वॉटर सॅम्पल्स आपण घेतलेत, त्यांचे स्टूल नमुने घेतलेत, ब्लड सॅम्पल घेतलेत. त्यानंतर ॲनिमल हजबंडरीच्या डिपार्टमेंटमार्फत पक्ष्याचे सर्व प्रकारचे सॅम्पल्स घेतलेत. मातीचे सॅम्पल असेल, त्यांच्या घशातलं सॅम्पल असेल, त्यांच्या विष्ठेचं सॅम्पल असेल. सेंट्रल गव्हर्नमेंटची टीम आपल्याकडे येऊन गेली, NIVची टीम, आमच्याकडे एक रिजनल लेवलला RRT आहे. हे सगळे यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ आहेत या सगळ्या टीममध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारे ह्याच्यामध्ये संशोधन सुरू आहे की जेणेकरून ह्या नेमका उद्रेक कसा झाला आणि त्याच्यामध्ये उपाययोजना काय आहेत. मेनली ह्यामध्ये जे क्लस्टर आहे सिंहगड परिसरातलं, ह्या ठिकाणी जो उद्रेक झालेला आहे, आत्ता तरी असं वाटतं की हा पाण्यामार्फतच झालेला आहे. कारण जे काल जो एक नमुना पॉझिटिव्ह आला किरकटवाडीमध्ये, वॉटर सॅम्पलमध्ये कॅम्पलोबॅक्टर जिओजेनी आढळून आला आणि जवळपास 29 रुग्णाच्या स्टूल सॅम्पलमध्ये पण तो कॅम्पलोबॅक्टर जिओजेनी आला. ते आणि कॅम्पलोबॅक्टर जिओजेनीमुळं GBS होतो हे सायंटिफिकली प्रूव्ड आहे. त्यामुळं ह्या परिसरातील लोकांनी, विशेषतः पुण्यातल्या किंवा PCMCच्या इतर भागातल्या लोकांनी काहीही घाबरून जायची गरज नाही. तिथं PMC आणि PCMCचा फिल्टर प्लॅन्टमार्फत वॉटर सप्लाय आहे, प्युअर वॉटर सप्लाय आहे. तिथं कुठेही क्लस्टरिंग ऑफ केसेस नाही. आम्हाला बऱ्याच जणांकडून विचारणं होतं की आम्ही काय करावं, आमच्याकडे पण धोका आहे का? तर नक्कीच पुणेकरांना इतर कुठेही धोका नाही. फक्त सिंहगड, खडकवासला, किरकटवाडी ह्या परिसरात डेफिनेटली तिथं आउटब्रेक आहे. त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे तर ही जर आपण जर काळजी घ्यायची आहे तर सगळा उपाय आपल्यापाशीच आहे. आपण जर चांगल्या पद्धतीने उकळून जर पाणी प्यायलं तर 100% तो जीवाणू नष्ट होतो आणि तुम्ही 100% एन्श्युअर करू शकता की तुम्ही पिलेलं पाणी हे जीवाणूविरहित आहे. दुसरी गोष्ट, थोडं बाहेर खाणं टाळणं गरजेचं आहे किंवा नॉनव्हेज जर खात असाल तर ते चांगल्या पद्धतीने शिजवून जर खाल्लं तर तो एक पण सोर्स असू शकतो, त्या माध्यमातून पण येणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी, जवळपास 71 पेशंट हे पूर्णपणे 100% बरे होऊन घरी गेलेले आहेत. ती खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे रिकव्हरी पण ह्यात आहे. असं नाही की आजार झाला म्हणजे त्यामध्ये फार मॉर्टॅलिटीच आहे. 71 पेशंट हे घरी गेलेले आहेत. त्यामुळं जवळपास 50% पेशंट हे आता जवळपास घरी गेलेले आहेत. त्यामुळं घाबरायची अजिबात गरज नाही. फक्त काळजी घेण्याची गरज आहे की आपण जे पाणी पितो हे शुद्ध पाणी आहे, पोर्टेबल पाणी आहे. हीच सगळ्यांना आव्हान आहे आणि विनंती आहे.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.